अतिशय विषारी असलेल्या मण्यार जातीचा पाच सापांना एकाच वेळेस जीवदान मिळाले आहे. सर्पमित्रांनी या पाचही सापांना पकडले आणि वन अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शहरानजीक जंगल परिसरात सोडण्यात आले.
थंडीच्या दिवसांमध्ये मण्यार सापाचा मिलनाचा काळ असतो. याच काळात पोपदार आणि सुरक्षित जागा शोधण्यासाठी मण्यार साप लोकवस्तीत तसेच घरांमध्ये आढळून येत आहेत. अनेकदा उष्ण जागा शोधत असताना रात्री झोपलेल्या व्यक्तींच्या संपर्कात येऊन सर्पदंशांचे प्रमाण वाढत असल्याचं दिसून येत आहे. मण्यार हा अत्यंत विषारी सर्प असून त्याचा दंश प्राणघातक ठरू शकतो. या पार्श्वभूमीवर उत्तर महाराष्ट्र सर्पमित्र टीमने एकाच रात्रीत हे पाच मण्यार साप पकडले. हे पाचही सर्प वन अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वन्यजीव क्षेत्रात सुरक्षितपणे सोडून त्यांना जीवदान देण्यात आले. वन अधिकारी भूषण वाघ, सर्पतज्ञ निर्भय साखला, सुमित पाखरे, सतीश रानसिंग, काजल शिंदे आदी वन विभागाचे कर्मचारी यावेळी उपस्थित होते.